आजची स्टोरी आहे एका विधवा बाईची. ओके, तर बघा मित्रांनो, एकदा जर काम वासनेचा नाद लागला ना, तर चांगल्या चांगल्या लोकांची विवेक बुद्धी काम करत नाही. म्हणजे चांगल्या चांगल्या लोक सुद्धा ह्यात फेल जातात. आता तो पिक्चर बघितला असेल तुम्ही एक मास्तरच, <laughs> चांगला मास्तर बाईच्या नादी लागून त्याला परत नाही का त्याची कशी परिस्थिती होती, तो पिक्चर तुम्ही बघितलाय. काम वासनेचा नाद लागला की त्याला एक नाही का ती बाई म्हणजे एक नाही का मादीच दिसू लागते तिच्यात, नाही का नुसतं वासनाच भरलेली अशी दिसून येते. तर आपल्या आता कथेतली दोन पात्र, तीन पात्र आहेत. तर ही घटना कुठली आधी ते सांगते तुम्हाला. सांगली जिल्ह्यात मीर गावात असं खेड कुठं तर गाव आहे आणि तिथेही राधा नावाची बाई राहत होती बरं का. तर ही राधा विधवा होती आणि एकटीच राहत होती आणि हिला दोन मुली असतात, त्यांची पण लग्न झालेली असतात. आणि एवढं काही वय नसतं राधाचं, साधारण 45-50च्या आसपास असते. 50 म्हणजे 40-42च्या आसपास असेल असं धरा. आणि मग राधा पण एकटीच राहत असती आणि विधवा असती. आता विधवा असल्यामुळं अनेक पुरुषांची नजर ह्या राधावर असायची. खूप पुरुष हिच्या मागं लागलेले असायचे. आता विधवा म्हणजे बाई म्हटल्यानंतर असं नाही का जरा लोक हिला कोण नाही, नवरा नाही, काय नाही, मग असं तिच्याकडे जरा राधाकडे वाईट नजरेने बघायचे सर्वजण. तर मग ह्यांच्याच गावात एक धोंडीराम नावाचा एक माणूस होता. त्याला पण कोण नव्हतं, काय नव्हतं, तो पण असाच एकटा असायचा. आणि मग ह्या राधाचं आणि धोंडीरामचं म्हणजे एकदा समोरासमोर यांचं एकदा एकदा दोनदा बोलणं होतं, बघणं होतं. मग ह्या दोघांना एकमेकांचा स्वभाव त्यातल्या त्यात थोडासा आवडतो. ओके. आणि मग राधा राधा आणि धोंडीरामचं खूपच हसणं, खेळणं, बोलणं चालू होतं. आणि अशातच बोलत बोलत त्यांचं नाही का, आता तो पण 45 एक वर्षाचा असतात आणि ही एक 42, दोघं पण एकटीच. आणि आता राधाकड तर सगळं असतं, पण तिच्याकडे एक गोष्ट, तिला एका गोष्टीची कमतरता वाटत असते. कुठं ना कुठं तिला शारीरिक सुख नाही का, शारीरिक सुख मिळत नसतं. आणि त्याच्यामुळं ती पण असा एक पुरुष हुडकत असते की जी तिची कामवासना आहे ना ती पूर्ती करल, असा पुरुष ती शोधत असती. आणि धोंडीराम तिला त्यात दिसतो, कारण धोंडीराम अंगानं भिंगानं चांगला मजबूत असतो.
चांगला आणि अंगानं मजबूत बिजबूत असल्यामुळं ती चांगली त्याच्याकडं अट्रॅक्ट होती. आणि चांगल्या त्यांच्या गप्पा वगैरे चालू असतात. दोघांना पण काम वासनेची गरज असते. ती पण एकटी असती. आणि मग असंच दोघांचं एकमेकांच्या घरी येणं जाणं होतं, चालू होतं. आणि मग येणं जाणं चालू झाल्यावर मग हे नाही का राधा आणि धोंडीराम अगदीच नाही का एकमेकांच्या खूपच जवळ येतात. मग त्यांना दोघांना, धोंडीरामला माहीत असते राधाला काय पाहिजे, <laughs> राधाला माहीत असतं धोंडीरामला. मग ह्यांचं दोघांचं आपले एकमेकांच्या शरीराचे दोघं रोज लचके काढत असतात, मज्जा करत असतात आणि एकमेकांना त्यांचा सहवास पण त्यांना आवडतो. आणि दोघांना पण एकमेकांचे करतात काम किरडा, त्यातनं दोघांना पण समाधान भेटत असतं. दोघं पण मस्त आपलं चाललेलं असतंय त्यांचं मजात, रोज मजा चालू असते दोघांची. मग येणं जाणं घरी, पण लग्न नसतं केलेलं. आणि ह्या धोंडीरामकडे काही पैसा नसतो, काही नसतो, पण ह्या दोघांचं प्रेम झालेलं असतं. राधाला त्याचा स्वभाव आवडलेला असतो, तर त्याला जी त्याच्याकडनं जे शारीरिक सुख मिळत असतं त्यात ती समाधानी असते खूपच. आणि पहिल्यापेक्षा आता राधा खूप आनंदी आणि छान राहायला लागलेली असती. तिला ते सर्व सुख मिळायला लागलेलं असतं धोंडीरामकडनं. <laughs> आता ह्यात काय होतं, ह्या दोघांचं तर व्यवस्थित चाललंय. तर ह्यात एक एंट्री होती ह्या राधाच्या दिराची. एक राधाचा दीर असतो प्रमोद नावाचा. तो म्हणजे तिथं नसतो राहत, पण तिच्या गावाच्या आसपासच जवळ राहत असतो. आणि ह्या राधाच्या दिराची हिच्यावर वाईट नजर असते. म्हणजे त्याचं काय म्हणणं असतं, तुला नवरा नाही, अशी पण तू माझी हीच ते शारीरिक सुख वगैरे तो म्हणजे मागत असतो तिला. आणि तो म्हणून पण दाखवतो. पण हिचं तर चक्कर त्या ह्याच्या धोंडीराम बरोबर चालू असतं. आणि ही गोष्ट ह्या दिराला समजते. मग ह्याच्या समोरच ह्यांचे सगळे असे नाही का प्रेम संबंध, ह्यांचे एकमेकांचे चाळे बिळे ह्याच्या डोळ्या देखतच चालू असतात, तिचे चाळे वगैरे. आणि आणि ह्याच्या पण मनात काम वासना भरलेली असती कुठं ना कुठं नाही का. ह्याला वाटतं की आपल्या म्हणजे याचं लग्न झालेलं असतं आणि लग्न झालेलं असतं त्याचं, पण त्याला वाटतं की त्याला देण्यापेक्षा आपल्याला शारीरिक सुख द्यावं, हे करावं. आणि तो खूपच पिसाळलेला असतो. म्हणजे त्याला कधी तिला तिच्याशी शारीरिक संबंध ठेवावे, ठेवून त्याची कामवासना पूर्ण करायची असते. म्हणजे खूपच त्याच्या अंगात कामवासना ही झालेली असती. म्हणजे आता काय म्हणा, आणि तो म्हणतो त्याच्यात काय आहे धोंडीरामच्यात? धोंडीराम जे देतो तुला पैसे पण मी देतो आणि सुख पण देतो, पण ही काय ऐकायला तयार नसती. आणि मग दिवसेंदिवस यांचं प्रेम वाढतच चाललेलं असतं, राधा आणि धोंडीरामचं. आणि जसं जसं ह्यांचं प्रेम वाढत जाईल तसं धोंडीरामचं डोकं काय ते प्रमोदचं डोकं फिरत चाललेलं असतं. आणि मग तो खूपच रागाला वगैरे जात असतो तिच्यावर. आणि मग एक दिवस म्हणजे आणि हे दोघं इतके पागल झालेले असतात ना, धोंडीराम आणि राधा प्रेमात, त्यांना दिवस कळत नाही, रात्र कळत नाही, सारखे काम क्रीडाशिवाय त्यांना काही सुचत नसतं. मग असेच एक दिवशी शेतात हे गेलेला असतो आणि हा जो प्रमोद असतो तो पाळतच ठेवून असतो, ही कुठं जाती काय करती. आणि त्याला जवळीक सहन होत नसते, जी जवळीक चाललेली असती ना धोंडीराम बरोबर राधाची, कुठं ना कुठं ती नात्यातली बाई असल्यामुळे त्याला असं डोकं फिरत असतं त्याचं, आपल्याला नाही ही दुसऱ्याला खुश करते. आणि त्याच्या डोक्यात खूप राग भरलेला असतो. आणि तो म्हणतो की आता ह्या धोंडीरामचा काटा काढायचा, असं त्यांना ठरवलेलं असतं, धोंडीरामचा काटा काढायचा. आणि मग एक दिवशी काय होतं, शेतात काम म्हणजे तो धोंडीराम ट्रॅक्टर वगैरे चालवत असतो आणि मग तो काम करत असतो. मग तिथं ही जाती आणि त्यांना काहीच म्हणजे भानच राहत नसतं, आजूबाजूला कोण आहे काय आहे, जिथं जाईल तिथं त्यांचा कार्यक्रम चालू असतो, त्यांचा उघड्यावरच कार्यक्रम चालू झालेला असतो. दोघं पण एकमेकांच्या शरीराची लचक तोडत असतात आणि मजा घेत असतात. आणि हीच मजा घेत घेत एकदम तो प्रमोद समोर बघतो, त्याला तर ती गोष्ट पाहिजे होती आणि ही दुसऱ्या बरोबर करते, त्यांना प्रत्यक्ष डोळ्यानं त्यांना नग्न अवस्थेत बघतो, उघड्या वागड्या अवस्थेत. मग तर त्याचा खूपच पारा चढतो आणि तो खूप रागाला जातो. नग्न अवस्थेत त्यांना पाहिल्यानंतर त्याचं मस्तक फिरतो आणि तिथंच मग एक नाही का तिथंच एक कुऱ्हाड पडलेली असती आणि त्याचा इतका संताप अनावर होता ना, त्या दोघांचं शारीरिक सुख आणि काम क्रीडा चालू असते ना. चार्जिंग संपत आलं बघा, एंडिंग संपत. आणि मग तो त्याला खूपच राग येतो, पिसाळतो तो. आणि तो काय करतो, आपल्याकडची जी कुऱ्हाड आहे ना, कुऱ्हाड घेतो आणि धोंडीरामच्या डोक्यात घालतो नाही का, म्हणजे एक सूडबुद्धीनं तो त्याला हे करतो नाही का, त्याला म्हणजे त्याला काटा तो मार्गातनं त्याच्या मार्गात हा काटा असतो ना, तो त्याला काटा काढायचा असतो. आणि मग ही पण म्हणते काय पण कर, म्हणजे मध्ये येते ही, मारू नको मारू नको म्हणते, पण त्याला मारल्यानंतर तो हिच्या पण मागं लागतो. मग ही काय करते, पळत पळत तिथं चप्पल वगैरे टाकते आणि पळत घराकडचा रस्ता पुढं घरी पळून जाते.
मग बऱ्याच दिवस नाही का, आणि हा काय करतो, तो तिथंच मरून पडतो शेतात आणि हा पण पळून जातो. एक दोन दिवस मग हा घरी नाही का, धोंडीराम त्याच्या घरी जात नाही, तर त्याच्या घरचे वगैरे, म्हणजे तो एकटाच असतो, पण असतात नातेवाईक वगैरे, दिसत वगैरे नाही. मग मिसिंगची कंप्लेंट वगैरे केली जाते. मग गावात आता हे दोघे भेटत असतात, सगळेजण सांगतात ह्या बाईबरोबर. मग तिच्याकडे गेल्यानंतर सगळं खरं येतं आणि त्याला पोलीस धरून घेऊन जातात. म्हणजे हे बघा, हे काम वाचण्यामुळं असं क्राईम झालेलं आहे. हे आजचे तुम्हाला सांगायचं होतं. कशी वाटली स्टोरी? लाईक करा, कमेंट करा. Bye bye. ऐ ग.